किरकोळ वादातून दुसऱ्या बायकोवर त्याने गोळी झाडली. त्यानंतर फरार झाला आणि तीन महिने त्यानं घरफोड्या देखील केल्या आणि शेवटी तिलाच भेटण्यासाठी जात असताना, जेवणाचं पार्सल घेऊन जात असतानाच एका कुख्यात गुन्हेगाराला हॉटेलवर सापळा रचून सिनेस्टाईल पद्धतीने बेड्या ठोकण्यात आल्या. त्याच्याकडून पाच गुन्हे देखील उघड झाले आणि त्याच्याकडे रोख रक्कम आणि दागिने देखील जप्त करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेने यामध्ये मोठी कारवाई केली. संदीप ईश्वर भोसले, वय वर्ष तीस, राहणार बेलगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्या अहिल्यानगर. परंतु हा गुन्हेगार या आला बीड जिल्ह्यामध्ये. सध्या राहत होता, हल्ली मुक्काम त्याचा होता खामगाव, तालुका गेवराई या गावामध्ये राहत होता. पकडलेल्या कुख्यात गुन्हेगाराचं नाव अशा पद्धतीने आहे, परंतु संदीपला पहिली एक अ, बायको होती आणि बेलगाव येथे त्याच्या गावी राहत होती. साधारण चार महिन्यापूर्वी अ, तिने आणि तिचा भाऊ संदीपला दुसरी बायकोकडे शीतलकडे खामगावला आलेला आपण पाहिलं त्याने आणि त्याच्या चोरीच्या साहित्याच्या वाटपावरून दोघांमध्ये वाद झाला आणि हा वाद एवढा टोकाला गेला, या वादापायी आज गोळीबार झाला आणि शीतलच्या कमरेला ही गोळी लागली, ती गंभीर जखमी झाली. गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला. संदीप्या हा अटल गुन्हेगार असल्यानं पोलीस त्याचा शोध घेत होते. शुक्रवारी तो शीतलला भेटायला येणार माहिती मिळाली. एलसीबीचे गेवराई तालुक्यातील राक्षस भुवन फाट्यावर सापळा रावला. संदीप्या आणि त्याचा लहान भाऊ भगवान या दोघांना हॉटेलवर शीतलसाठी जेवण पार्सल घेण्यासाठी आले होते. स्वतःसाठी दारूही घेतली. पोलीस दिसताच त्यांनी पळायला सुरुवात केली. बाजूच्या ऊसाच्या शेतात पळत असतानाच संदीप याला पकडण्यात आलं आणि त्याचा भाऊ ऊसातून फरार झाला. त्यांच्याकडे शस्त्र असण्याची भीती देखील पोलिसांना होती, त्यामुळे सावध होती. संदीप याला पिंपळनेर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. पाच गुन्हे उघड झाले, मुद्देमाल जप्त. संदीपा हा गोळीबार करून फरार झाला होता. तो कधी खामगाव तर कधी बेलगाव असा मुक्काम करायचा, पण तरीही तो दिवसा घरफोड्या करायचा. पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अमळनेर, नेकनूर, शिरूर त्याच्याकडून पाच गुन्हे उघड झाले. साडेचार लाख रुपयाचे सोने, दा चांदीचे दागिने हस्तगत केले आणि हा सर्व मुद्देमाल त्यांनी बायको, पहिली बायको मटक हिच्याकडे बेलगावला ठेवण्यात आला होता. वाटणीवरून हा झालेला मोठा राडा आज समोर येतोय. सध्या माणुसकीला काळीमा फासणारी सर्वात मोठी बातमी समोर येते बीड जिल्ह्यातून. आज काळीज हेलवून टाकणारी, काळीज पिळवटून टाकणारी बातमी सध्या बीड जिल्ह्यातून समोर येते. बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरलेला आहे, कारण बीड शहरामध्येच स्वतःच्याच पोटच्या मुलीला, स्वतःच्या अल्पवयीन मुलीला तिच्यावर बळजबरीने लैंगिक छळ आणि मारहाण केल्याप्रकरणी शिरूर तालुक्यातील रहिवासी असलेल्या आरोपी बापाला जिल्हा व सत्र न्यायाधीश एस एस घोरपडे यांनी त्याला दोषी ठरवून सात वर्षाचे सश्रम कारावास आणि दहा हजार रुपयाची दंडाची शिक्षा ठोठावलेली आहे. बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यामध्ये घडलेली ही का माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली. शिरूर तालुक्यातील सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा आरोपी पिता दारू पिऊन घरी आला होता आणि त्याने स्वतःच्या अल्पवयीन मुलीला विनाकारण मारहाण केली होती. त्यानंतर सतरा ऑगस्टला तिचा लैंगिक छळ केला आणि या प्रकरणी पीडितेच्या फिर्यादीवरून शिरूर कासार पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर एकशे पंधरा तीनशे बावन्न बी एन एस आणि कलम आठ दहा बारा बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक डी आर कुलकर्णी यांनी तपास करून बीड जिल्हा सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. या प्रकरणी जिल्हा व सत्र न्यायाधीश एस एस घोरपडे यांच्या स- न्यायालयात सुनावणी देखील झाली. सरकार पक्षातर्फे सहा साक्षीदार तपासण्यात आले. पीडिता, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांचा पुरावा आणि सहाय्यक सरकारी वकील अनिल बितिडके यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायाधीश घोरपडे यांनी आरोपी सहा महिने सश्रम कारावासाची शिक्षा. सदर प्रकरणात सहाय्यक सरकारी वकील अनिल बी तिडके यांनी काम पाहिलं. त्यांना जिल्हा सरकारी वकील अजय दिराक यांनी देखील मार्गदर्शन केलं. तर पैरवी अधिकारी पोलीस कॉन्स्टेबल सुरेश कदम यांनी देखील सहकार्य केलं. बीड जिल्ह्यातील घडलेली ही ऐतिहासिक इतिहासातील घटना आज पुन्हा एकदा ताजी झालेली आहे आणि या घटनेला आरोपीला कठोर शिक्षा देण्यासाठी मोलाचं आज न्यायाधीशांनी कामगिरी केलेली आहे. छळ प्रकरणी बापाला सात वर्षाचा कारावास आज ठोठावण्यात आलेला आहे. अशा नराधमांना कठोर शिक्षा होणं हे खूप महत्त्वाचं आहे. बीड जिल्ह्यातीलच केज तालुक्यातून आताची एक भयानक घटना समोर येते. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी मालिका ही अजूनही अद्यापही चालूच आहे. माणुसकीला लाजवेल, काळीमा फासेल अशी घटना केज तालुक्यातून परत एकदा समोर येते. शेतामध्येच गवत काढत असताना एक पंच्याहत्तर वर्षीय वृद्ध त्याला तोंडावर बुक्या मारून त्याचे दोन दात पाडण्यात आलेले आहेत आणि मुलगा आणि सुनेला लाथाबुक्याने मारहाण करून ही घटना डोका तालुका केज या ठिकाणी घडलेली आहे. चौघांविरोधामध्ये केज पोलिसात गुन्हा देखील झाला पर दाखल केला. डोका येथेच राहणारे बंकट माधव चौरे वय वर्ष पंच्याहत्तर बारा नोव्हेंबर रोजी साडेबारा वाजता शेतामध्ये गवत काढायला गेले असता विश्वनाथ चौरे, प्रमोद चौरे, उषाबाई चौरे, अंजली चौरे हे चौघजण आले. त्यांनी जमीन आमची असून तुम्ही गवत काढू नका, त्यावर कोर्टातून वाटणी झाल्याचं म्हणताच विश्वनाथ आणि प्रमोद या दोघांनी बंकट चौरे यांच्या तोंडावर बुक्या मारून दोन दात पाडले. लाथाबुक्यांनी मारहाण केली. तर त्यांची सून आशाबाई हिला उषाबाई आणि अंजली या दोघींनी केसाला धरून खाली पाडून लाथाबुक्यांनी चापट्याने मारहाण केली. तर त्यांचा मुलगा मधुकर हा भांडण सोडवण्यासाठी आला, परंतु त्याला देखील विश्वनाथ आणि प्रमोद या दोघांनी शिवीगाळ करीत लाथाबुक्यांनी चापट्याने मारहाण केली. त्यांना यापुढे गवत काढण्यास व पेरण्यास आल्यास जिवंत सोडणार नाही अशी धमकी देखील दिली. या प्रकरणी विश्वनाथ चौरे, प्रमोद चौरे, उषाबाई चौरे, अंजली चौरे या चौघांविरोधामध्ये केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यातील या धक्कादायक घटना आज काळीज हेलावून टाकतात. या घटनेने आज बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरलेला आहे. आपण जर पाहिलं तर आष्टी तालुक्यामध्ये अजून एक भयानक घटना समोर आली आणि गुन्हेगारी मालिका ही अजूनही चालूच आहे. वाळू माफियाची दहशत ही आपल्याला समोर येते, कारण दोन महिन्यापूर्वी झालेल्या अतिवृष्टीच्या पावसानं नदी नाल्यांना महापूर आला होता. याच पुराव्याच्या पाण्याने पुराच्या पाण्याने आजूबाजूला गेलेली वाळू मोठ्या प्रमाणात नदीपात्रात आली. आता काही दिवसापासून वाळू माफियाकडून राजरोसपणे उपसा सुरू असल्याचं समोर आलं. एक एका नदीपात्रातून जेसीबी आणि ट्रॅक्टर घेऊन जाताना वाळू माफियानं फिल्मी स्टाईल पाठलाग करून तलाठ्याला मारहाण करून जेसीबी अंगावर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना आज आष्टी तालुक्यात घडली. आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत मे बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला असून निवेदन तहसीलदार यांना देखील देण्यात आलेलं आहे. आष्टी तालुक्यातील हिंगणी येथील सीना नदी पात्रात तहसीलदार याच्यासह अवैध गोण खनिज उत्खनन वाहतूक नियंत्रक पथक बुधवारी तिथे गेलं होतं. त्या ठिकाणी एक जेसीबी, तीन ट्रॅक्टर, तीन ब्रास वाळू असा एकूण एकावन्न लाख तीन चौतीस तीन हजार चारशे हजारांचा मुद्देमाल जप्त करून वाहन आष्टी पोलीस ठाण्यात जमा करण्यात आलं. घेऊन जात असतानाच आष्टी येथील पोलीस स्टेशन जवळच असलेल्या वन विभागाच्या कार्यालयासमोर जेसीबी घेऊन जात असताना हुंडाई कंपनीची पांढऱ्या रंगाची क्रमांक एम एच बेचाळीस बी झिरो सात शहात्तर कार पाठीमागून जोरात आली आणि जेसीबी समोरून उभा करून त्यातून तीन अनोळखी व्यक्ती उतरले आणि त्यांनी ग्राम महसूल अधिकारी सचिन विठ्ठल तेलंग यांना गचंडी धरून जेसीबी मधून खाली ओढून त्यांना लाथाबुक्यांनी मारहाण करून मोबाईल फोन हिसकावून त्यांच्या अंगावर जेसीबी घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पथकातील इतर सहकाऱ्यांनी त्यांना बाजूला खेचल्यावर वाळू माफिया जेसीबी घेऊन कड्याच्या दिशेने पळून गेले. त्यातील जेसीबी पळून घेऊन जाणारा चालक व ट्रॅक्टर पळवून घेऊन जाणारा चालक यांना पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. पण इतर मारहाण करणारे आरोपी फरार असून त्यांना अटक होईपर्यंत नैसर्गिक आपत्ती आणि निवड निवडणूक कामकाज वगळता इतर सर्व इतर सर्व कामकाजावर बहिष्कार हा टाकण्यात आला असून सदरील आरोपीवर मोका कायद्याअंतर्गत कार्यवाही करण्यात यावी आणि तात्काळ यांना अटक करण्यात यावं असं संबंधित संपूर्ण अधिकाऱ्यांनी आज मागणी केलेली आहे आणि आंदोलनाचा इशारा केलेला आहे. आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये वाळू माफियाची सध्या जोरदार मालिका सुरू आहे, गुन्हेगारी चालू आहे. यामुळे बीड जिल्ह्यामध्ये दहशतीचा माहोल अजून एकदा समोर येते. शासकीय कर्मचारी असतील, तलाटे असतील, तहसीलदार असतील यांच्यावर देखील आज जीवे मारण्याच्या धमक्या आणि गाड्या अंगावर घालण्याच्या धमक्या आज वाळू माफियाकडून येत आहेत. बीड जिल्ह्यातील आज घडलेल्या ह्या संपूर्ण घडामोडी आज अंगावरती शहारे आणून जातात. नक्कीच या घटनांबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे आणि वाळू माफियांविरोधात एस पी नवनीत काँवत यांनी नेमकं ठोस पाऊल उचलायला पाहिजे आणि कशा पद्धतीने हे आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एस पी नवनीत काँवत यांची कार्यप्रणाली सर्वांना माहितीच आहे. त्यांनी जर ठरवलं तर बीड जिल्ह्यातील क्राईम एका क्षणात कमी होऊ शकतं आणि कमी करण्यासाठी ते अग्रेसर आहेत, प्रयत्नशील आहेत. परंतु या गुन्हेगारांना धाक बनण्यासाठी प्रशासनाचा कायदा सुव्यवस्थेची वचक, धाक, जरब ही कमी कुठेतरी पडते आणि कायदा सुव्यवस्था पुन्हा एकदा प्रश्न ऐरणीवर येताना आपल्याला दिसून येतो. नक्कीच या घटनेमध्ये कायदा सुव्यवस्था एस पी नवनीत काँवत यांच्या पथकाने ठोस कारवाया आणि केलेल्या आहेत. बीडमधील क्राईम कमी करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्याची आकडेवारी पाहिली तर बहुतांश पन्नास टक्के क्राईम बीडमधील कमी झालेली आहे. एकूणच या घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया, बीड जिल्ह्यातील घडलेल्या घडामोडी, माणुसकीला काळीमा फासणारी घटना याबद्दल शिरूर कासार तालुक्यातील आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. न्यूज तडका चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.